ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांना जीवे ठार मारण्याच्या धमकीने सर्वत्र खळबळ उडाली होती. आता या प्रकरणी कोळसेवाडी पोलिसांनी दीपक कदम नामक तरुणाला महाबळेश्वर येथून ताब्यात घेण्यात आलाय. दीपक याने दारूच्या नशेत महेश गायकवाड यांना फेसबुकवर मेसेज केला होता. त्याचं कुठल्याही प्रकारचं महेश गायकवाड यांच्यासोबत परिचय किंवा वाद नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय. नैराश्यातून हा प्रकार केल्याचं बोललं जात आहे.
सदरच्या आरोपीला अटक करण्यात आलेली नाही, त्याच्याकडे तपास करण्यात आलेला आहे. महेश गायकवाड यांच्या फिर्यादीवरून जो गुन्हा दाखल झालेला आहे तो नॉन कॉग्निजेबल स्वरूपाचा आहे. त्यामध्ये तपास करण्यासाठी मान्य न्यायालयाची आपण परवानगी घेतलेली आहे आणि त्याप्रमाणे तपास चालू आहे. या तपासाअंतर्गत विचारपूस करण्यासाठी दीपक भीमसेन कदम हा चोपन्न वर्षाचा इसम यांना आम्ही काल बोलाव बोलावलं होतं. त्यांना त्यांनी सांगितलं की दारूच्या नशेमध्ये आणि त्याला काही वैयक्तिक त्रास आहेत, त्याच्या एका फ्रस्ट्रेशनमध्ये त्यांनी हे अशा फेसबुक पोस्ट केलेले आहेत आणि महेश गायकवाड यांना तो ओळखतही नाही किंवा त्याची कधी प्रत्यक्ष भेट झाली नाही असं त्यांनी आपल्या जबाबात सांगितलेलं आहे.
महेश गायकवाडला काय केला?
आम्ही ते चौकशी करण्याचा प्रयत्न केला की ते महेश गायकवाडनाच काय केला, तर त्या त्याचं म्हणणं असं होतं की आम्ही ही टी व्हीवर न्यूज पाहिली होती आणि न्यूज पाहिल्याच्या नंतर एक मनामध्ये संबंधिताच्या विरुद्ध काय, तो फेसबुक फ्रेंडही आहे त्यांचा, जवळपास दोघांमध्ये पंधरा एक लोक फेसबुक फ्रेंड आहेत आणि तो फेसबुक फ्रेंड असल्यामुळे त्यांना फ्रस्ट्रेशन जे आहे ते त्या पद्धतीनं व्यक्त केलं.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.